तर दुसरीकडे मान्सून यावर्षी सरासरी राहील असा अंदाज आहे. स्कायमेटनं यंदाच्या पावसाचा अंदाज हा जारी केलाय. मान्सूनच्या सुरुवातीला अल्निनोचा परिणाम दिसण्याची शक्यता आहे. तर स्कायमेटच्या मते यंदा देशाच्या दक्षिण पश्चिम आणि उत्तर पश्चिम भागामध्ये चांगला पाऊस हा अपेक्षित आहे. पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून नेमकी ही आकडेवारी कशी आहे. कसा असेल यंदाचा पाऊस आपण पाहतोय. आठशे शहाऐंशी मिलीमीटर पाऊस होण्याचा अंदाज आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार एकशे दोन टक्के पाऊस होणार असल्याचं सुद्धा यावेळी वर्तवण्यात आलेलं आहे. तर महिना सरासरी अंदाज नेमका कसा आहे? तर जून महिन्यामध्ये एकशे सत्तावन्न मिलीमीटर म्हणजेच पंच्याण्णव टक्के, तर जुलैमध्ये दोनशे ऐंशी पूर्णांक पाच ते दोनशे चौऱ्याण्णव पूर्णांक पाच मिलीमीटर म्हणजेच एकशे पाच टक्के पावसाचा अंदाज आहे. तर ऑगस्टची आकडेवारी सुद्धा यानंतर पाहूयात. दोनशे एकोणपन्नास पूर्णांक आठ ते दोनशे चोपन्न पूर्णांक नऊ मिलीमीटर म्हणजेच अठ्ठ्याण्णव टक्के पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. यानंतर सप्टेंबरची आकडेवारी पाहूया. एकशे सदुसष्ट पूर्णांक नऊ ते एकशे चौऱ्याऐंशी पूर्णांक सात मिलीमीटर म्हणजेच एकशे दहा टक्के पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय.
तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.